नमस्कार, swatis cornersमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूट लाडू. तर हे लाडूमध्ये आपण बऱ्याच गोष्टी काही ॲड केल्या, फक्त ड्रायफ्रूटच नाही तर काही घरातल्या आपल्या घरात वस्तू असतील त्या पण आपल्या शरीरासाठी हिवाळ्यातून आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाच्या असतात, त्या पण आपण याच्यात ॲड केल्या. आणि बघा हे अशा प्रकारे हे लाडू तयार झाले, विदाऊट शुगर आहेत, त्यामुळे तुम्ही पाहू शकता हे लाडू मी 30 ते 40 लाडू हे तयार झाले एवढ्या प्रमाणात. 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, अर्धा कप इथे 1/4 कप इथे डिंक घेतलेला आहे, अर्धा कप उडदाचा सोल घेतला आहे, बदाम, मनुके हे अर्धी अर्धी वाटी घेतली, समजा अर्धी वाटीच्या थोडे वरती आहे. आणि इथे 2 डोल म्हणजे जवळजवळ 1 पाव खोबरं घेतलेलं आहे, अर्धा किलो खारीक घेतलेली आहे, जवस घेतलेला आहे, तीळ घेतलेली आहे, विलायची 4-5 विलायची घेतली कारण की याने टेस्ट चांगली लागते. आणि इथे गुळाचा वापर केलेला आहे, आपण साखरेचा वापर नाही केलेला. आणि थोडेसे अक्रोड टाकलेले आहेत. एवढं साहित्य आहे. आता या साहित्यामध्ये आपल्याला हे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. थोडंसं तूप टाकून घेते, तुपाचंही प्रमाण आपलं इथे कमी राहणार आहे. थोडं मी म्हणजे 3-4 चमचे तूप टाकलं आणि यामध्ये आता आपल्याला हे डिंक पूर्ण भाजून घ्यायचं आहे. तुम्ही मसाल थोडं थोडं टाकून तळला तरी चालेल, पण आपल्याला इथं तुपाचा वापर थोडा कमी करायचा आहे. थोडंसं हेल्थ कॉन्शियसमुळं मी जास्त तुपाचा वापर करत नाही, कारण की हिवाळ्यात बरंच तूप खाल्ल्या जाऊन राहिलं, बाकीच्या लाडूतही सुद्धा, आणि असंही वरण भात असला की तुपाचं प्रमाण थोडं वाढलेलं असते, त्यामुळे मी लाडूत थोडं कमी प्रमाण केलं तुपाचं. आणि इथं तेवढ्याच तुपामध्ये आपल्याला हे डिंक आता चांगला तळून घ्यायचा आहे. थोडा कमी गॅस केला आणि कमी गॅसवर पूर्ण डिंक होईपर्यंत थोडा ब्राऊन जरी झाला तरी काही हरकत नाही, पण बारीक बारीक कणसुद्धा याचे तळल्या जातात. आणि नाही तळला गेला एखादा कण तर तो आपल्या मिक्सरमध्ये आपण बारीक करणारच आहोत, तसा तर पूर्ण तळला गेलेलाच आहे तो. आता ते डिंक काढून घेतला, त्याच कढईत मी उडदाचा सोल घेतला आहे, तो मी अर्धा कप घेतला होता आणि तो आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवरच सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवा, जेव्हा तुम्ही कमी याच्यावर हे प्रोसेस करसाल ना. इथे मी डिंकाचं दाखवलं, डिंक खरोखर सगळा तळला गेला होता, अगदी हातानेही त्याचा चुरा झाला. हे जेव्हा आपण कमी गॅसवर करू ना तेव्हा आपल्याला तुपाचंही प्रमाण कमी लागेल आणि खाण्याचे जे लाडू आहे त्याची टेस्ट पण चांगली होईल. त्यानंतर मी सोल काढून घेतला आणि इथे तीळ, जवस आणि विलायची हे पण आता आपल्याला चांगलं कमी गॅसवरच भाजून घ्यायचं. बघा भाजताना असा तुडतुड आवाज येतो. तर हे आता आपल्याला पूर्ण भाजून घेतलं, गॅस कमीच आहे बघू शकता तुम्ही. तर नंतर त्यामध्ये आपण आता इथे पीठ टाकून घेऊ गव्हाचं.
आता हे पीठ पण आपल्याला कमी गॅसवरच भाजायचं. यामध्ये मी तुपाचा वापर काहीही केलेला नाही, पीठ पूर्ण कोरडं तसंच भाजलं. एकीकडे आता आपलं भाजणं चालू आहे, एकीकडे आपण हे मिक्सरमध्ये डिंक बारीक करून घेऊ. हा डिंक बारीक करून झाला, बघा तुम्ही बघू शकता पूर्ण बारीक करून घेतला. डिंकाने आपले हाडं मजबूत होतात, त्यामुळे डिंकाचा वापर केला. आणि तिळाने पण कॅल्शियम तिळामध्ये भरपूर असते, जवसमध्ये ओमेगा 3 असते. आपल्या शरीरासाठी सर्व आवश्यक गोष्टी आहेत, तशा आपण खात नाही. या पद्धतीने जर खाल्ल्या तर मुलांच्याही पोटात जाते आणि आपल्याही पोटात जाते, चांगली असते. आणि इथे अक्रोड घेणार आहे मी पीठ भाजणं झाल्यावर. आणि हे घेतलं, बदाम घेतले आणि यामध्येच आता आपण मनुके टाकून घेऊ. थोडंसं आता मिक्स करून हे सर्व एकत्र भाजू, कारण की याला फक्त आपल्याला गरम करायचं आहे, याला काही असं भाजायचं हे नाही. पण तरी पण मी हे कमी याच्यावरच भाजलं. आणि आता हे सर्व भाजून झाल्यावर इथं आता जो उडदाचा सोल होता तो पण आता आपण बारीक करून घेऊ, त्याचं पण पीठ तयार करून घेऊ. त्यानंतर मी इथे खारीक पावडर टाकली. खारीक पावडरमध्येही मी तूप टाकलं नाही, तसंच कोरडी भाजून घेतली. तुपाचं प्रमाण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही प्रत्येक गोष्टीत एक एक चमचा तूप टाकू शकता, मी नाही टाकलं. उडदाचा सोल आता आपण पहिले भाजून घेतला होता, इथे आता पीठ आपण भाजून घेऊ जे बारीक केलं मिक्सरमध्ये ते. तर गॅस बंद करू. हे सर्व साहित्य आता इथे मी भाजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खारीक, तीळ आणि जवस, खोबरं, बदाम हे सर्व आता आपल्याला खोबरं राहिलेलं आहे, सॉरी, बदाम, अक्रोड, मनुके हे सर्व आपण भाजून घेतलं. गव्हाचं पीठ, उडदाचं पीठ असं सर्व हे एका ताटात मी सगळं काढून घेतलं. आता इथे आपण हे बदाम आणि ते पण थोडे जाडे जाडे केले मी, म्हणजे मुलांना थोडी टेस्ट लागली की आवडीने खातात, कारण की बाकीच्या गोष्टी आपण हे सर्व बारीक केलेल्या आहेत. म्हणजे ड्रायफ्रूट म्हणलं की त्यांना फक्त हे दिसलं म्हणजे हे ड्रायफ्रूट लाडू आहे अशा हिशोबानं मुलंहीसुद्धा आवडीने खातात. आणि खोबरं घेतलेलं आहे खिसून, ते पण भाजून घेतलं. त्याला जास्त भाजायची गरज नाही, फक्त मी गरम केलं खोबरं आणि मुद्दाम खिसच ठेवला, जास्त बारीक वगैरे नाही केलं, कारण की लाडू बांधताना ते दिसायलाही छान दिसतात आणि सगळ्याच गोष्टीला चवीलाही छान लागतात. इथे आता आपण गुळाचा पाक करून घेणार आहोत. तर मी एक मोठी वाटी म्हणजे जवळपास एका पावाच्या जवळपास इथे गूळ घेतलेला आहे आणि यामध्ये 2 चमचे तूप टाकलं. आता याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी पण टाकणार आहे मी, कारण की एकदम हा घट्ट पाक होईल आपले लाडू बांधेपर्यंत आपल्याला लगेच आवळून येईल, लाडू बांधता येणार नाही. थोडंसं पाणी टाकून आपण पूर्ण पाक तयार करून घेऊ.
तर आता मी थोडंसं पाणी टाकते यामध्ये, 2-3 चमचे समजा, पोहे खायच्या चमच्याने 2-3 चमचे. आणि त्याचा आपण आता पूर्ण पाक करून घेऊ आणि यामध्ये आता आपण टाकून घेऊ. आता टाकणं झाल्यावर हे पूर्ण गरम असणार आहे, हे आपल्याला चमच्याने पूर्ण मिक्स करून घ्या आणि थोडं गरम असतानाच याचे लाडू बांधा. म्हणजे ही प्रोसेस पटापट करा. माझे मुलं घरी होते त्यामुळे दोघा तिघांनी पटापट लाडू बांधले आम्ही, गरम होते पण पटापट. आता हे आपण असे बांधून घेतले. थोडीशी मुलांनी मदत केली होती मला, दोघांच्या हाताने 2-2 लाडू आम्ही बांधून घेतले. म्हणजे थंड व्हायच्या आत हे बांधून घेतले. थंड झाल्यावर थोडं हे बॅटर कडक होते, त्यामुळे गुळामुळे थोडंसं आवळून आल्यासारखं होते. पटापट बांधा म्हणजे थोडं लवकर आटपते आणि लाडूही पूर्ण बांधले जातात. अशा प्रकारे आता हे आपण लाडू बांधून घेऊ. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की कळवा.